मग तुम्ही म्हणसाल, सर, आपण पिक्चरमध्ये बघतो, दिलनची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला, आहे की नाही? मग असं ते साप डान्स काऊन करताय? तर तो जो कोण सपेरा असतो.
माझी सर्पमित्राची टीम आहे बघा ही.
ते बिनविषारी, त्याच्या दोन तीन साप असे आहेत की निमविषारी, की त्यांना फक्त चक्कर येईल, उलटी येईल, तर ते तुम्हाला ओळखून घ्यावं लागते. आज आमच्याकडे साप नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. आता हे धामण, धामण म्हणजे
अगं बस की तिथे. लांबून पहा, लांबून.
हा, दाखव इकडे मुलींना दाखव.
हा, एक एक जण या, एक एक जण या, एक एक जण पकडा. त्याला परेशान करू नका जास्त. एक जण समोर या. एक जण, एक जण. बस झालं, बस झालं.
ते या ठिकाणी 5 मिनिटाच्या आतमध्ये आले आणि त्यांनी तो सर्प पकडला होता. हे कुणाल भाऊ आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. तो सर्प होता बिनविषारी. कोणती जात होती त्या सर्पाची? हा, डुलक्या घोणस म्हणून ही जी लँग्वेज आहे, कोड लँग्वेज असते त्यांची ती, त्याच्यामध्ये तो बिनविषारी होता. इथं त्यांनी आपल्याला साठी सगळ्यात विषारी घातक जो आहे, घोणस म्हणतो, परोड म्हणा, त्याला इंग्रजीमध्ये शास्त्रीय भाषेमध्ये रसल स्नायपर नाव आहे.
Viper, viper.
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 Russell viper आहे. जो चावल्यानंतर तुमचा हे जे एखाद्या हाताला चावला तर जिथपर्यंत त्याचं विष गेलेला आहे तो पूर्ण भाग निकामी होतो. आज इथं आणण्याचं कारण एवढंच की तुमची सापाबद्दलची भीती कमी झाली पाहिजे. काय होतं माहिती का, एखादा बिनविषारी साप चावला की तो विषारी आहे असं समजून सुद्धा भारतामध्ये बरेच लोक मरतात. म्हणजे विषापेक्षा जास्त बिनविषारी फक्त भीतीमुळे मरतात. ही भीती दूर करण्यासाठी ते आपल्या गावचीच असल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सापाबद्दल जागृती करण्यासाठी त्यांची जी टीम आहे, पहिले कुणाल राठोड भाऊ, ऐका, नाव ऐका, मी नाव विचारणार आहे कोणाचे काय नाव आहे त्या. राजू मोखाडे, ते कुठले, गाव कोणतं राजू? शिरड शहापूरचे आहेत. भारत खेडकर भाऊ जवळा बाजारचे आहेत आणि गजू दसरथे जवळा बाजारचे आहेत. हे चार बांधव सर्पमित्र आहेत. कुठेही जर तुम्हाला साप दिसला, शेतामध्ये असो, घरामध्ये असो, त्या सापाच्या संरक्षणासाठी जीव म्हणजे मुठीमध्ये घेऊन ते प्रयत्न करत असतात. पर्यावरण वाचवणे हा एकमेव उद्देश असतो आणि ते सर्व सगळेजण सर्पमित्र आहेत. मी त्यांचा जो नंबर आहे प्रत्येक आपल्या वर्गामध्ये लिहून देणार आहे आणि त्यांची जी आयडी आहे ती फेसबुक, इन्स्टाची आयडी, त्याला तुम्ही काय करायचं, नंतर ते त्यांच्या संपर्कात राहायचं त्याच्या माध्यमातून. जर कदाचित कुठं सापडला असेल, एखाद्याच्या घरामध्ये असेल, कुठं शेतामध्ये असतील, हा. म्हणजे कोणताही प्राणी संकटामध्ये असेल किंवा तुम्हाला जे त्रासदायक वाटत असेल, असे प्राण्यांविषयी तुम्हाला भीती वाटली की लगेच त्यांना फोन करा. पर्यावरणाचंही रक्षण करा आणि प्राण्यांचं रक्षण करून आपलं स्वतःचंही संरक्षण केलं पाहिजे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज आपल्याला धामण जातीचा त्यांनी साप दाखवला, बऱ्याच मुलांनी त्याला हात लावून बघितला, पण याचा दुरुपयोग कोणी करायचा नाही. कोणताही साप दिसला की त्याला लगेच हात उचलायचा प्रयत्न अजिबात कोणी करायचा नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला माहित नसतंय, त्याच्यापासून पळून जायचं नाही. हे बघा, लक्षात ठेवा, एखादा साप गेला, तो कधी चावतो माहितीये का? त्याच्यावर तुम्ही पाय जर टाकला तरच चावतो. आणि शेतामध्ये काम करत असते वेळेस अजाणतेपणाने बऱ्याच वेळेस त्याच्यावर पाय पडतो, म्हणून चावतो तो. पण बऱ्याच वेळेस म्हणजे 80% दंश कशामुळे होतात माहितीये का? एखादा साप जवळून चाललाय तर त्या भीतीमुळे आपलेच पाय आपल्यामध्ये अडकतात आणि आपण पडतो. आणि आपण काय करतो की त्याच्यापासून दूर जाण्यासाठी असे पट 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 पाय असे हाणतो आणि त्यावेळेस ते दंश करत असतो कोणताही साप. तुम्ही साप नाग जरी असला, तुम्ही असं त्या ठिकाणी जर असं जागीच उभं राहिले तर तो चावत नाही, लक्षात ठेवा. तो निघून जाईल तिथून, कारण सापाला जास्त दूरचं दिसत नाही. साप नेहमी जीभ अशी बाहेर काढत असतो. कशामुळे काढत असतो माहितीये का? कारण काय माहितीये का? त्याच्या जिभेमध्ये अशा प्रकारच्या लहरी असतात की ते समोरच्या वस्तूवर टकरतात आणि वापस येतात आणि त्याच्यावरून त्याला कळतं की समोर त्याची शिकार म्हणजे सापाचे अन्नपदार्थ जे काही किडे मकोडे असतात ते आहेत की त्याला काही धोकादायक गोष्टी आहेत. अशा असतात. जेव्हा धोकादायक गोष्टी असतात, हा तेच तेच दिसत बी जास्त नाही आणि त्याला कान बी नसतात, कान नसतात, ऐकू येत नाही त्याला. मग तुम्ही म्हणसाल, सर आपण पिक्चर मध्ये बघतो दिलनची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला, आहे की नाही? मग असं ते साप डान्स काऊन करताय? तर तो जो कोण सपेरा असतो,
साप कधी दूध पित नाही हे सांग.
हा,
मांसाहारी प्राणी आहे सर.
साप कधीही दूध पित नाही. मग त्यानं जी पुंगी अशी फिरवली ना, त्या पुंगीच्या दिशेनं तो असा मान डोलवत असतो. हे सापाचं महत्वाचं लक्षात.
मनोरंजनासाठी सांगतात.
आणि जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे साप कधीही दूध पित नाही. त्याला दूध पाजवायचा कोणी प्रयत्न करू नका, नाही तर असा परवड दिसला, पी माय दूध पी, ते कवा येईल आणि कवा डंक मारून जाईल पत्ता सुद्धा लागणार नाही. आताच आपले सर्पमित्र सांगतात की आपल्याला सगळ्यात जास्त घातक कोणता वाटतो माहितीये का? तो नाग. कारण नागावर अनेक चित्रपट निघाले आणि नागाची, अरे तुम्हाला ऐकायचं की नाही? ऐकायचं की नाही तुम्हाला? नागाची भीती कशामुळे आहे? कारण त्याचं ते जे फणा असतो तो आपल्या कल्पनेशक्ती बाहेर असतो. तसा फणा कुणालाही इतर प्राण्याला नसतो, म्हणून त्याची भीती वाटते. आणि पिक्चर मध्ये आपण बघितलं असतो, मग नाग बदला घेतो, येऊन चावतो. काही काही पिक्चर मध्ये असं दाखवलंय की एकदा साप चावला, त्या ठिकाणी चावला की परत काय होतं ते असं ते काही प्रकार नाही.